आता यानंतर आपले बसविले साक्षीला रूपा गोला बसविले साक्षीला, चला जाओ अण्णाच्या दर्शनाला, चला
सद्गुरु आहेत साक्षात्कारी.
कृपा झाली त्यांची असंग. चला जाऊ अण्णाच्या दर्शनाला, चला अण्णा सद्गुरूच्या जाऊ
भेटीला.
आणि मीच जर जास्त टाइम घेतला तर तेही काही बरोबर नाही.
आम्ही मरणार नाही. जन्माला काय येतं, मरत काय? आम्ही तर सच्चिदानंद स्वरूप आहे. भगवंत म्हणताना जायते मी येते अजो नित्य शाश्वतो यम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीर. अर्जुना, मी जन्माला येत नाही, मी मरत नाही. जन्माला येतं शरीर आणि मरतात शरीर. शरीराचा भाव सोडला, आत्मभाव धरला, म्हणजे त्यामुळे माझा काय फायदा झाला तर भिद्यते हृदय ग्रंथी, छिद्यते सर्व संशय, क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टी परावरे. आम्ही अनेक ग्रंथींनी गाठींनी बांधले गेलो होतो. आम्ही जन्ममान
या ठिकाणी जमलेले सर्व माझे बौद्धिक बंधू भगिनींनो, आपण आज महाराज
सद्गुरू अण्णा महाराज यांच्या सहाव्या पुण्यतिथी
त्यांच्या जीवनात सहजमध्ये झालं, अचानक लक्षात आलं म्हणून तो विषय आज मांडला की महाराजांचा जन्म पिंपरी गावात झाला आणि भोजे गाव हे एवढं पावन आहे की या ठिकाणी महाराजांना जसा गोकुळात कृष्णानं आनंद केला तसा महाराजांनी सुद्धा या गावात आनंद केला, म्हणून हे गाव सुद्धा धन्य आहे. महाराजांचं गाव पिंपरी हे सुद्धा धन्य आहे. तिथं पण आप्पा महाराज आहेत आणि त्यांनी सुद्धा आमच्याकडे हा ज्ञानाचा दिवा लावलेला आहे.
शिकविती तुका म्हणे वत्स धेनुच्या चित्ती तैसे मज येती सांभाळीत. त्याला शिकवायचं काम केलं की तू या जन्मामध्ये जो आलेला आहेस तर या जन्माचं सार्थक करून घेणं तुझ्या हाती आहे. आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठात मध्ये सुद्धा म्हणतो, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीच्याही साधी येल्या मनुष्य जन्म हेच.
श्रद्धा नसली तर बोलकाही दगड होतो.
बोलका दगड होतो.
विचारवंत कोणी बा- पहिले तन मन धन माझ चरणात घ्या.
पहिले तन मन धन माझ चरणात घ्या.
मी विषयी पामर, मला ज्ञान द्या सत्व.
के काबिल नहीं है, दर्द दिल में सुनाऊं किसी को, कोई सुनने के काबिल नहीं.
आणि ते ज्ञान कसं आहे, कोण्या प्रकारचं आहे, कसं वाटायचं आहे, हे जर तुम्हाला खरंच समजून घ्यायचं असेल ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या संत मीडियाची अण्णांनी वारा कॅसेट तयार केलेली आहे मी, ते एकदा बघा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी माझ जवळ आहे, लागेल कोणाला मागून घ्या. खरंच अण्णाला जर समजून घ्यायचं असेल तर विचार करा चांगल्या प्रकारे. का? कारण अण्णाविषयी सर्वच बोलले, पण आपण कसं झालेलं आहे, लोका सांगे आणि आपलं आपलं बघ, आपल्याकडे बघा. हा, आपण फक्त लोकांकडे बोट टाकायचा प्रयत्न करतो.
आजवरी सांग तुझा अनुभव, काय करतोसी तुझ्याचे वैभव.
त्या कॅसेटमध्ये अण्णा महाराजांनी एकच दृष्टांत सांगितलेला आहे, तो कशाचा? जात्याचा. जात लक्षात आणा, हे जात महाराज, हा सर्वांना माहिती आहे जात. आता जातच माहित नाही महाराज, काय अनुभव यायचा, जुन्या जुन्या लोकांना माहिती नाही ते. जात्यामध्ये जेव्हा ती माऊली वर्ण टाकते, गहू असत ज्वारी असत टाकत राहते आणि टाकता टाकता जो भरपूर प्रयत्न करते तरीही ते दाणे बाजूला जातात. ही माऊली ते वरचं पाऊल उचलते, ते दाणे आणखी आणखी त्या मधल्या खुट्याजवळ घेण्याचा प्रयत्न करते, पण तरीही ते दाणे बाजूला जातात आणि जे बाजूले गेले त्याचं पीठ. त्या टायमाची ॲक्शन पाहा तुम्ही दाखवा अण्णा महाराजची. अरे बाप, एवढं कळकळीनं बोललेले आहेत ते, इतकं कळकळीनं बोललेले आहेत की पीठ झाल्याशिवाय राहणार नाही. का? ज्यांनी त्या खोट्याला सोडलं त्याचं पीठ होते, आणि ज्यानं खोट्याची साथ धरली त्याचं कधीच पीठ होत. आचार्य हुए निराश को बर्बाद किया, सुने नहीं हो किसके बातें, एरिया मांगने तैयार हुआ. अपना जीवन चला नरक में, दूसरों को समझाता है, सुने नहीं हुई किसके बातें, अपनी अपनी दिखाता है.
ज्ञान.
आचरणीय. आणि कृष्ण भगवानचं उच्चारणीय. मग आपला नुसता उच्चारच चालू आहे. हा, ते कृष्ण भगवान नाही आहे, ते रामचंद्र प्रभू आहे. मग आचरणीय आहे. शाहूजी महाराज, मोहन महाराज हे काय आहे? आचरणीय आहे. मग ते आचरण करा. आणि आचरण करून जेव्हा पाऊल टाकून जर चालले तर मला नाही वाटत की हे आणि हे जे बोलले हे बोलायची गरज पडेल म्हणून.
दाखवता या ठिकाणी आणि चेहऱ्यावरची उदासता बाजूला करून आणि आनंद व्यक्त करून आमचे दोन दोन शब्द तुम्ही मोठ्या प्रेमाने स्वीकार केलेला आहे. तर खरोखर भाग्य कुणाला लाभे ऐसे.
पुण्यतिथीनिमित्त जे उपस्थित मधुकरजी महाराज, अरुण महाराज, सुजित महाराज, लांबून लांबून आलेले सगळं मंडळी, भागवताचार्य प्रवीणजी महाराज, सर्व निरात मंडळ हे लांबून लांबून आले, त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानण्यापेक्षा कायम ऋणातच राहील. आणि मधुकर महाराजांना एक शब्द देऊ इच्छितो की आपल्या भोजे गावाच्या निरात मंडळाच्या वतीने जो काही महाराजांनी, प्रवीण महाराजांनी यांनी सगळ्यांनी सांगितला मतभेद, हे निश्चितच आम्ही आपल्या सगळ्यांच्या निरात मंडळाच्या वतीने आणि माझ्या व्यक्तिगत वतीने हे करतो की त्यात निश्चितच मतभेद मिटवण्याचा प्रयत्न करू. पुढच्या वेळेस कधीच तुम्हाला असं मतभेद दिसणार नाहीत. जय गुरु महाराज.